या इकडे. कुठली? नाही नाही, टायमर लावा कोणीतरी. अरे बडा बनाव थोडा आहे करिश्मा, बडा बनाव. सांगा टायमिंग सांग. संपला टायमिंग? पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप. सोड सोड सोड, हवा सोडून दे त्याची. अं, त्यांना बक्षीस हिचं एक काढू ना. हे लावा टायमर. टाळ्या वाजवायत का, म्हणजे जरा मजा पण येईल आपल्याला. एक पण नाही ना फुटला आता? नाही नाही. एक एक एक, स्टॉप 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 स्टॉप. टाका तिथे फुले, पुढे टाका व्यवस्थित. हा किती? हिचे एकच. तीन, दोन, दोन, तीन. ही जिंकली आहे. ही, अ, साईडला थांब, बाकी सगळे चला. आता नेक्स्ट, चला लवकर. टाळ्या वाजवा.
गाठ मारायची हा, कंपल्सरी. हा, तीन, दोन, एक, स्टॉप. दोन, एक, स्टॉप. स्टार्ट. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. द्यायचंय लगेच बक्षीस? कोणाकडून द्यायचं आता? हा, तिघी पण या. अंजली कांबळे, सोनाली कटके, अग्निहोत्री, सविता वहिनी या. तिघी पण या आणि तिला बक्षीस द्या.
तुमचं काय अं, नाव काय आहे? उमा गोंदकर. काय करतो? ते कांबळेंचा स्टॉल लागलेला असतो वडापावचा, बरोबर आहे का? फक्त वडापाव आहे? पाणीपुरी, वडापाव, भेळ, इडली, चहा, बरोबर आहे ना? तुम्ही सगळ्यांनी खाल्ले का इथलं कुणी? सगळ्यांनी खाल्लेलं आहे ना? आत्ता खाणार आहेत, आत्ता खाणार आहेत. बरं, आता चांग मला सांगा, तुमचं नाव सांगायचंय आणि वडापाव एकदम छान वेगळा टेस्ट असलेला असं क- काय असावं, रेसिपी काय असावी?
रेसिपी रश रेसिपी काय आता असणार, आपण सगळे करतो तेच असणार ना. क- बटाटे उकडून त्याचं सारण केलेलं असतं आणि आपले बेसन पिठामध्ये घोळून परत तळलेलं असतं ते.
अं, चप्पलचे साधारण कोणकोणते प्रकार असावेत? तुमचे चप्पलचं दुकान आहे, तुमचं नाव सांगायचंय हा, आणि लेडीज चप्पलमध्ये कोणकोणते प्रकार आहेत सांगायचंय.
साधी चप्पल असते, पॅन्डल चप्पल साधी असते भारी. उमा गोंदकर विचार. कोल्हापुरी आहे, सँडेल आहे, बूट आहेत, असे सगळे प्रकारचे इथं सुपर मार्केटमध्ये.
मस्त, टाळ्या वाजवा सगळेजण. बसा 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 की.
पूर्वा, हलू नको.
चप्पल यांच्याकडे घ्यायची, काही भूक लागली तर यांच्याकडे जायचंय. या आपलं नातवंड वगैरे कशी सांभाळायची असतात ते सांगणार आहे. तुमचं नाव सांगायचंय आणि मग सांगायचंय. म्हणजे काय, विभक्त कुटुंब पद्धती आता जास्त आहे, खर्चिक आहे, त्यामुळे परवडत पण नाही. म्हाताऱ्या माणसांची खूप आपदा झालेली आहे, सगळ्यांना वृद्धाश्रमात ठेवलं जातं. पण आपली barshi अशी आहे की आपल्याला सगळी नाती गोती सगळी लागतात. बघा आता मी ह्या शनिबोळ सोडून कित्येक वर्ष झाली आहे, तरी पण मी परत शनिबोळात आले. मला बोलवलं की मी लगेच येते, कारण हा बोळ, इथं पाण्याची गैरसोय असायची. मग अग्निहोत्री काकूंकडे यायचं कळशा बिळशा घेऊन, या पुराणिक काकूंकडे जायचं कळशा घेऊन, पाणी भरायचं. आमच्या इथं चढत नव्हतं पाणी. मग गल्लीतली काही काही छान छान भांडणं असायची. आम्ही छोटे छोटे होतो, सचिन आणि मी भांडायचो कधी कधी. आता त्याच्या बायकोशी भांडते फक्त.
अशी छान मज्जा. आणि आज मुद्दाम सगळ्या जणी पिवळा छान कलर घालून आलेले आहेत. आजची थीम शनी मुळातली पिवळी आहे आणि उद्या लाल कलरची साडी नेसून अथर्वशीर्ष पठण सामूहिक होणार आहे. तिथे पण अशीच उपस्थिती दाखवा. सांगा आता, एकत्र कुटुंब पद्धती चांगली असते, आजी असली की गोष्टी कळतात. सांगा.
विजया कल्याण पुरोहित. हा, आजी आहे तुम्हाला. पण मी एक ते आमच्या परीला एक गोष्ट सांगते केव्हा पण मी एखादी. हा, मला काय येते नाही नाही, कसं करता येते ना गोष्ट त्यावेळेला असेल तेव्हा सांगते त्या परीला मी. परत काय पारी शिकवते, मामी शिकवते, त्याच्यावर काय असेल ते लहानपणापासून सगळं शिकवते तिला. दुसरं काय मला ते गोष्टी सांगते, गोष्टी सांगते सांभाळायचं आणि काय
येतो येतो मो मोबाईलला म्हणजे स्पीकर असा दिसल्यानंतर. हा, आता अग्निहोत्री काकू, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणत्याही अडचणी आल्या की आपण पत्रिकेवरती जातो पुन्हा. म्हणजे सुरुवातीला लव्ह मॅरेजेस होतात, काहीतरी प्रॉब्लेम्स येतात किंवा आयुष्यात सगळ्यांच्याच काही ना काहीतरी अडचणी येतात. अशा वेळेला आपण जातो पत्रिकेकडे, कुंडलीकडे. अशी चांगली कुंडली आणि अतिशय व्यवस्थित सांगणारे अशा अग्निहोत्री काकू. काकू सांगायचंय की प्रत्येकच राशीला, प्रत्येक कोणतीही रास असो, कोणत्या देवाचं जास्त आराधना केली पाहिजे. म्हणजे सगळे देव सारखेच असतात, पण त्यातूनही आपण खोकला लागला की आपण फक्त त्या ई एन टी स्पेशालिस्टकडे जातो. तसंच काही काही देव हे खूप महत्वाचे असतात. तर असं सगळ्या राशींना एक देव कोणता आहे की ज्यांनी सगळ्यांनी दर्शन घेतलं पाहिजे?
मेष सुषमा सुरेश अग्निहोत्री. आता राशीबद्दल कुठल्या राशीला कुठल्या देवाची उपासना करावी हे सांगते मी तुम्हाला. मेष रास, मेष राशीला गणपतीची आराधना उपासना करा. मेष राशीचा स्वामी मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. हॅलो हॅलो हां, मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, गणपतीची पूजा आराधना करावी. वृषभ राशीच्या लोकांनी महादेवाला गणपतीला दोन्हीलाही केलं तरी चालतंय. मिथुन मिथुन सगळ्या राशीच्या सगळ्या ग्रहाचा सगळ्यात ग्रहाचा मालक शंकर आहे. शंकराची उपासना सगळ्याच राशीला चालते. व आणि वृषभ, मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क राशी. कर्क राशीलाही महादेवाचं चालतंय, मारुतीचं चालतंय, सगळ्या देवाची ह्याही राशीला उपासना चालते. कर्क, मेष, वृषभ, मिथुन, कर्क. सिंह रास, सिंह राशीचा स्वामी रवी आहे. रवीची उपासना करावी त्याने. रवीला, सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याची बा एक हजार नावं वाचणे, नाही जमले तर बारा नावं वाचले तरी चालतंय त्यांना, पण ते फार भाग्यदायक आणि फळ देणारे बारा नावं आहेत. हे सिंह राशीचं फळ आहे. मेष, मेष, वृषभ, मिथुन, हां नाही, तुळा, तुळा, तूळ राशीचे लोक हे तोलून बोलणारे, तोलून वागणारे, ह्यांना लोकाशी मिसळून राहणं कधीच पटत नाही. हे राशी आपली अल्प समाधानी असते आणि ही ही रास सगळ्यात प्रिय देव म्हणजे महादेवाची उपासना करतात तूळ राशीचे लोक. तूळ रास आणि वृश्चिक राशीच्या लोकांना तर आराध्य देव महादेवच आहे. वृश्चिक राशीचा मुख्य देव महादेव आहे आणि ते महादेवालाच जाणतात आणि त्याचीच उपासना करतात वृश्चिक. आणि धनु राशीला गुरु दत्तगुरूची उपासना धनु राशीला करावी लागते दत्तगुरूची. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे त्यांना शनीचीच उपासना करावी. मकर आणि कुंभ हे शनीचे प्रिय राशी आहेत. ह्या दोन मकर कुंभ राशीच्या लोकांनी शनीचीच उपासना करावी आणि मीन राशीच्या लोकांनी दत्तगुरूची उपासना करावी. हे बारा राशीचे बारा देव आणि या सगळ्या देवालाच चालतात. सगळ्यात प्रिय महादेव सगळ्याच राशींना चालतो.
मस्त. बघा, मी म्हणले की नाही की आपल्याला जर सुखी राहायचं असेल तर अशा पद्धतीच्या आपल्या आपल्या राशीनुसार आपल्या देवाची प्रार्थना करा. आणि इथे श्री ganeshwar मंदिर आहे, तिथे जर नमस्कार केला तर सगळेच देव आपल्याला तिथे भेटतील. महादेव आहे, ganpati आहे आणि विघ्नहर्ता पाठीशी असेल तर मग काही गरजच नाही कशाचीच. काकू सांगा तुम्ही अं, की इथे कन्यारत्न जास्त आहेत, मुली जास्त आहेत, मुलींच्या आयांनी काय केलं पाहिजे आपल्या मुलींचा संसार सुखी व्हावा, त्यांचं शिक्षण सुखी राहावं, सगळं व्यवस्थित व्हावं, अशा पद्धतीचं आईनी काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आईने मुलीच्या शिक्षणाकडे तिचं चलनवलन, ती काय करती, तिचं लक्ष कुठं आहे, ती कशात ती उत्तीर्ण होऊ शकेल, कोणता विषय तिला आवडीचा आहे, घरातला आहे की अभ्यासातला आहे की कलेतला आहे, हे अगोदर आईला कळतं. आईने हे जाणून घेतलं पाहिजे. आणि वडिलाला ह्यातली काहीही माहिती नसती. आजकालच्या मुली मोबाईल बघतात. मोबाईल बघताना आई काय करते, मुलगी मोबाईल बघते, मुलगी म्हणते मी अभ्यास करते, पण मुलगी काय करते, पांघरुणात मोबाईल बघती.
पांघरुणात मोबाईल पांघरुणात मोबाईल बघती तर लाईट लागलेली सुद्धा त्या आईला कळू नये का? आईनं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, लाईट लागली बाबा, ही रात्री पांघरुणात कुणाला बोलते, रात्रीचा तर अभ्यास नसतो, मग ही कुणाला बोलती?